नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज की. आदरणीय मंचावर उपस्थित सन्माननीय रायगड लोकसभेचे खासदार आदरणीय सुनील तटकरे साहेब, सन्माननीय सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने जमलेले तळा तालुक्यातील मतदार बंधू भगिनी, साहेबांनी येऊन बराच वेळ झालेला आहे, त्यांना अन्य ठिकाणी जाण्याचं आहे. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की माझ्या पूर्वी झालेल्या वक्त्याने आपल्याला सांगितलं, विकास कामांच्या बाबतीमध्ये चर्चा केली. मी या ठिकाणी एवढंच सांगेन की आदितीताईंना येत्या 20 तारखेला आपल्याला मतदान का करायचं आहे. येत्या 20 तारखेला आदितीताईंना मतदान याच्यासाठी करायचं आहे की या श्रीवर्धन विधानसभेच्या प्रतिनिधी म्हणून वर बसणाऱ्या महायुतीच्या सरकारमध्ये त्यांना मंत्री करण्यासाठी आपल्याला इथून महायुतीच्या आमदार म्हणून त्यांना पाठवायचं आहे. जर का आपण ती चूक केली, वर बसणारं सरकार निश्चित आणि खात्रीने सांगतो 100% महायुतीचं सरकार आहे, महायुतीचे मुख्यमंत्री असणार आहेत. त्यामुळे आपण जर या मतदारसंघाच्या प्रतिनिधी, या महायुतीच्या प्रतिनिधी आदितीताईंना आपण जर मतदान केलं नाही तर आपण नक्कीच चूक केल्यासारखं होईल. आपल्याही मनात तेच आहे. आम्ही या ठिकाणी बसलेले आपण त्याचसाठी आपल्याला सांगत आहोत. या तालुक्यामध्ये झालेली विकास कामं जर का अपूर्ण राहायची असतील तर त्यासाठी आपणच जनता जबाबदार राहू. या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजना 1500 रुपये आपल्या खात्यात आलेले आहेत. हे सरकार कायम झालं तर 2100, 3000 रुपये याप्रमाणे जे काही आश्वासित केलेलं आहे या महायुतीने ते नक्कीच आपल्या पदरात पडणार आहेत. या तळा शहरामध्ये 13 कोटी 70 लाखाची योजना आहे, पाण्याची योजना आहे. जर हे सरकारला आपण बळकट केलं नाही, आदिताईंना या मतदारसंघातून आपण आमदार म्हणून निवडून पाठवलं नाही तर ही पाण्याची योजना देखील थांबेल. तर ही अशा पद्धतीची चूक आपल्याला करायची नाही, म्हणून आदितीताईंनाच का मतदान करा हे एवढंच यासाठी आपल्याला सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.